दर्शक हो, आज आपण आलो आहे गारडी या गावामध्ये उत्कृष्ट दूध उत्पादक शेतकऱ्याची एक यशोगाथा जाणून घेण्यासाठी. प्रथमतः तुमचा परिचय.
नमस्कार, मी सोमनाथ भारत निंबाळकर, मुक्काम पोस्ट गारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर तुमची ही संकल्पना आहे बाबा, मुक्त गोठा कसा केला आणि किती गायापासून सुरुवात केली तुम्ही?
आम्ही सुरुवात तशी 2017पासून केली. याच्या अगोदर आमच्याकडे एकच गाय होती. 2017 नंतर आम्ही सुरुवातीला एक एक अशा तीन गाय आणल्या. ज्यावेळेस तीन गाय आणल्या, तिन्हीच्या तिन्ही गायी आम्हाला सल खाल्लेल्या मिळाल्या, म्हणजे गायीनी लोखंड वगैरे खाल्लेलं होतं काहीतरी. तीन गायी आम्ही आणल्यापासून एका महिन्यात तिन्ही तिन्ही एक्सपायर झाल्या. तीन एक्सपायर झाल्यानंतर आत्ता आम्ही ठरवलं की आता ह्यातून जर आपण हे धंदाच म्हणजे नाही करायचा तर हे नुकसान भरून निघणार नाही, आणि जर केला तर आपण हे नुकसान आज नाही 2 वर्षानं 4 वर्षानं आपण भरून काढू. ह्याच्यानुसार आम्ही गाई वाढवत गेलो.
ती आता पहिल्यांदा तुम्ही तीन गाई सेल खाल्लेल्या आणल्या, ती म्हणजे आपल्यातनं आणले का बाहेरून आणले?
नाही, काय दोन गाई गावातून घेतल्या होत्या आणि सांगोला बाजारातून एक आणली होती.
आणले.
हो.
आता त्याच्यापासून आता तुमच्या सध्या गाई किती आहेत?
आत्ता मोठ्या 35 गायी आहेत माझ्याकडं. 5 15 कालवडी आहेत आणि <clears throat> 7 मसर आहेत, लहान मोठी. एक मोठी म्हैस आहे आणि 6 रेड आहेत.
आता दैनंदिन तुमचं म्हणजे कसं चालतो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत?
सकाळी पहाटे 5 वाजता आमचं कार्य हे गुरांचं हेच काम चालू होतं. पहाटे 5ला उठल्यानंतर गाय आम्ही उठवतो आणि उठवून बाहेर धार दुधाच्या ठिकाणी मिल्किंगच्या जागेला घेतो. मिल्किंगच्या जागेला घेतल्यानंतर पेंड वगैरे ठेवतो. पेंड खायची झाली का धारा चालू होतात. करेक्ट 6:15ला धारा चालू होत्या काढायच्या. 7 वाजता दूध काढून कंप्लीट होतं.
नंतर परत गोठ्यात कोण आहे?
नंतर जशा गायी होतील तशा गायी आत जातात. धारा काढून झाल्या गाय दूध जातं का डेअरीला, हॅडसनला दूध असतं आमचं. आणि 7, 7:15ला वैरण पडते गुरांना. एकदा वैरण टाकली का परत इकडं यायचं काही काम नाही.
आता तुमच्या बोलण्यातून आलं की 30 ते 35 गाई सध्या माझ्या दुधावर आहेत त्या. तर तुम्ही ती आता सध्या आहेत किती, म्हणजे HF आहेत, जर्सी आहेत, क्रॉस आहे, म्हणजे तुम्ही आतापर्यंत ब्रिडिंगवर काम केलंय का कशावरती सध्या म्हणजे?
नाही, 35 गाय दुधावर नाही आहेत, फक्त आता 18 गाय दुधावर आहेत. टोटल 35 मोठे हेड आहेत आणि 35 हेडमध्ये फक्त 18 गाय दुधावरच्या आहेत. त्यातल्या HFच आहेत पूर्ण. आता आमचं ब्रिडिंगवर काम चालू आहे सध्या. आता माझ्याकडं जर्सीचे पण काय आहेत आणि HFमध्ये डेन्मार्क आहे, ABS आहे.
बायप आहे.
आणि साधारणतः आपली कमीत कमी गाई HF कितीपर्यंत दूध दे अवरेजची आहे तुमच्याकडे?
कमीत कमी 25+ आहे, जास्तीत जास्त 40+ आहे.
आणि आजच्या आपल्या गोट्याचं जर तुम्ही विचार केला तर दूध उत्पादन किती आहे दररोजचं?
आत्ता 450 लिटर संकलन आहे 18 गाईमध्ये आणि
18 गायमध्ये 450 लिटर
450 लिटर दूध आहे. हो.
आणि तुम्हाला दर काय भेटतो?
आता 28 रुपये रेट बसतो.
28 रुपये. आणि तुम्ही खाद्यामध्ये काय देता?
खाद्यामध्ये आता धनलक्ष्मी पशुखाद्य असते गोदरेज कंपनीचं. आणि जे कमी दुधाच्या गाय, जे जास्त दुधाच्या गाय आहेत त्यांना धनलक्ष्मी असतं. कमी दुधाच्या आहेत म्हणजे 25+ आहेत पण 30च्या आत आहेत त्यांना समृद्धी असते गोदरेज.
असं काही शेतकऱ्यांचं मत आहे की 1 नंबर 2 नंबर वगैरे आम्ही आता पेंट चारतो बाबा दुधावरच्या, म्हणजे D60 परत गाभण काळातली, हे तुम्ही काय ती प्रयोग आहे का तुमचा?
हो. हो, माझ्याकडे आता जवळ 5 क्वालिटीची पेंट वापरतो मी.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये सुरुवातीला काप स्टार्टर येतं, त्याच्यानंतर ग्रोवर म्हणून काप स्टार्टर 1 ते 6 महिन्यापर्यंतच्या, 6 महिन्यानंतर ग्रोवर म्हणून पेंड येते आणि 6 महिन्याच्या नंतर बोव्हिनो म्हणून पेंड येते.
त्यामध्ये पेंट कोणती कोणती वापरता तुम्ही? स्काप टाटर. किती? 1 ते 6 महिने. हां. हम्म.
ते कोणाला जे गाई गाभण आहेत म्हणजे पहिला वासरांसाठी भरल्यापासून म्हणजे कन्फर्म झाल्यापासून 7 महिन्यापर्यंत, 8व्या महिन्यापासून 8वा आणि 9वा D60 ट्रान्झिफीड म्हणून पेंड वापरतो गोदरेजची.
बर. ती ती किती दिवसासाठी द्यायची? 60 दिवसासाठी.
60 दिवस फक्त. हा, आणि त्याच्यानंतर समृद्धी किंवा धनलक्ष्मी.
आता तर त्याचा विचार केला तर आता सध्याचे दुधाचे भाव बघता आणि पशुखाद्याचे भाव बघता हा व्यवसाय परवडतो का तुम्हाला?
परवडतो ना. परवडतो म्हणजे कसं आहे, प्रत्येकाच्या गोट्यात कमीत कमी 25 प्लसची गाय पाहिजे तर हा व्यवसाय परवडतो. मग हायेस्ट किती असू द्या, सरासरी एका गायनं एका वेताला 5,000पासून पुढं संकलन लिटरमध्ये दिलं पाहिजे, 5,000 प्लस, त्यावेळेस ती दूध व्यवसाय परवडतो. नाहीतर तुमची गाय 2 आणि 2.5 आणि 3,000 लिटर जर दूध देत असेल तर मग हा व्यवसाय परवडत नाही.
आणि तुम्ही चाऱ्यामध्ये कुठला कुठला चारा वापरता आपल्या जनावरांना?
आता चाऱ्यामध्ये मोरगास असतो एक टाइम आणि एक टाइम हे असते ओली मक्का.
ओली मग.
ओली मक्का ज्यावेळेस अवेलेबल नसेल त्यावेळेस हरभरा भुसा आणि हे दोन्ही असते.
आणि ऊस वगैरे काय घालता का तुम्ही?
ऊस नाही, ज्यावेळेस कोणताही ओला चारा अवेलेबल होत नाही त्यावेळेस मग पर्याय म्हणून काहीतरी ऊस वगैरे वापर.
ऊस. पण बऱ्याच शेतकऱ्यांचं असं एक मत आहे की ऊस घातल्यानंतर गाई गाभण जात नाही, त्याबद्दल तुमची काय माहिती?
नाही, 100% आहे. कारण ऊसात पूर्ण म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त असतं. ऊसानं गुरांची कॅल्शियमची झीज भरून निघू शकते, पण फॉस्फरस लेवल पूर्ण कमी होते.
कारण जेवढं खाईल तेवढं ते लगे वाटं सोडून देत.
आता आपला सध्याचा जर तरुण वर्ग जर बघितला तर आता सध्या दूध व्यवसायाकडे वळायला लागलाय. तुम्ही त्या तरुण वर्गांना काय सांगसाल आणि कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता एक यशस्वी दूध उत्पादक शेतकरी या नात्यानं?
नाही, कुणीही दूध उत्पादक म्हणजे व्यवसाय करू इच्छित आहे त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही कितीही भांडवल असू द्या, सुरुवात ही दोनच गायीपासून करा. जोपर्यंत तुम्हाला दूध धंद्यातली पूर्ण आयडिया येत नाही किंवा गायीला काय होतंय काय नाही हे तुमच्या लक्षात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही गाय वाढवायची नाही. दोन गायीपासून जर तुमच्या लक्षात आलं 2-3 महिन्यानंतर तुम्ही अजून 2 गाय घ्या. असं जसं स्टेप बाय स्टेप जा. एकदम तुम्ही भांडवल आहे म्हणून 10-20 गाय घेऊ नका, तर 2 गायीपासून हे करा, सुरुवात करा.
सुरुवात करा. आता जर सध्याचा रेट तुम्हाला काय बसतो वॉटसनचा?
हॅटसनला मला आता 28-29 रुपये रेट बसतो आज.
आणि तो राज्य शासनाने एक GR काढला अनुदानाचा, तो आपल्यापर्यंत पोहोचला का आणि शेतकऱ्यांना मिळालाय का तो अनुदान? का ही पशवी योजना आहे शासनाची?
ना तर त्याबद्दल तर मला काय सांगता येणार नाही, पण आमच्याकडून डॉक्युमेंट वगैरे भरपूर घेतले त्यांनी.
बर बर.
टॅगिंग असेल किंवा त्यांचं ऑनलाईन केलं त्यांचं त्या भारत पे ॲपला जाऊन ह्याला जाऊन,
हा. हम्म.
पण आतापर्यंत तरी काय त्यांचं म्हणजे येणार आहे नाही, फक्त येईल एवढंच ऐकतोय.
एवढंच. तर तसा जर विचार केला तर आज शेतकरी बांधवांना एक अशी एक नाराजीचा प्रश्न आहे की बाबा ही सरकारची योजना 5 रुपये अनुदानाची पसवी आहे, त्या माध्यमातून आज तुमच्या गाईला बिल्ला मारायचा असेल त्याला तुमच्याकडून डॉक्टरांनी 5-50 रुपये घेतले असतील, पण ऑनलाईन असेल, ही समजा गोष्टी असेल, पण ते अजून शेतकऱ्याच्या पदरात पडलं नाही. आज कंप्लीट एक महिना झाला ही घोषणा होऊन, त्याबद्दल तुम्हाला काय शासनाला काय सांगू इच्छित आहे का तुम्ही
नाही, शासनाला काय सांगायचं नाही, फक्त
किंवा राज्यकर्त्यांना काय सांगू शकताय का तुम्ही बाबा हे?
ह्यांनी जी स्कीम आणली 5 रुपये अनुदानाचं, जे हॅटसनला 29 रुपये दर होता, हे ह्यांच्या ह्या स्कीममुळं वैयक्तिक त्यांनी 2 रुपये तोटाच केला आमचा.
हम्म, हम्म, हम्म.
ह्यांची स्कीम राबवल्यापासून पर लिटर 2 रुपये लॉस झाला.
पै व्हॉट्सनचे कमी झाले ह्यांनी अनुदानाची घोषणा केल्यामुळे
रेट घोषणा केल्यापासून 2 रुपये रेट कमी झाले, अनुदानाचा तर अजून पत्त्याच नाही.
पत्त्या नाही. म्हणजे शेतकऱ्यात कुठं नाराजीचा सूर आहे.
100%.
आपण ज्या आता पश्चिम महाराष्ट्रात राहतो त्याच महाराष्ट्रामध्ये एक सांगली कोल्हापूर एक जिल्हा आहे, त्या भागामधला जर विचार केला तर आज गाईच्या दुधाला 34 रुपये रेट आहे आणि म्हशीच्या दुधाला कमीत कमी 50 ते 55 रुपये रेट आहे. त्याची तफावत आपल्या का म्हणजे कशासाठी, हे जे कारण काय, आपण त्याच म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात राहत असताना सोलापूर जिल्हा हा प्रत्येक क्षेत्रात पाठीमागे आहे. मग ऊस असेल, दूध असेल, प्रत्येक गोष्ट. मी शासकीय नोकरीला असताना तुम्ही ह्या गोट्यामध्ये तुम्ही कोण कोण काम करता आणि कसा वेळ देता?
सकाळ संध्याकाळी मी असतोय धारला आणि त्याच्यानंतर दोन गडे आहेत, ते गड्यांकडून काम करून घेतात. म्हणजे चारा आणणं, मोरगास भरून घेणं, जे काय असेल ते ते बघू पाठीमागचं नियोजन करून घेतात. आणि मी 6 वाजता येतो साधारणतः, तोपर्यंत गाई बांधून ठेवलेल्या असतात म्हणजे धारासाठी. तेवढंच ते मी जरी वेळ झाला तर घरचे असतात, चालू करतात मशीन.
आज बघितलं तर ग्रामीण भागामध्ये एक दोन गाय सांभाळताना नको वाटते आणि आज जर तुम्ही शासकीय नोकरीला असताना तुमच्या ताई असतील, एवढं बाबा 40 ते 50 जनावरं हँडल करतात.
करतात म्हणजे दिवसभर मी नसल्यामुळे त्यांना करावंच लागतं ना ते. आणि कसं दुसरा माणूस पण नाहीये की बाबा ते मदत करेल, लेबर आहे दोन.
बरं. हां.
ठीक आहे.
आणि थोडक्यात मुक्त संचार असल्यामुळं तो म्हणजे व्यवस्थित होते असं म्हणायचं आहे का?
मुक्त संचार असल्यामुळं कसं आहे, एक तर मला इथं शेण काढायची गरज नाही, पाणी पाजायची गरज नाही, ऑटोमॅटिक जेव्हा ताण लागेल तेव्हा पाणी पिते. चारा दोन वेळ असतोय दिवसभर, त्यांना माहित आहे आता आपण जर नाही खाल्ला तर आपल्याला संध्याकाळशिवाय नाही.
आणि दररोजचं तुमचं संकलन किती आहे?
आत्ता 425 450 लिटर संकलन आहे रोजचं. साधारणतः आजच्या रेटनुसार 28 29 प्रमाणे 13 एक हजार रुपयाचं दूध होतं, 13 13,500 रुपयाचं, आणि एक 4 लाखाच्या आसपास दूध होतं.
मग तुमच्याकडे जर बघितलं तर एवढी 40-50 जनावरांचा गोठा आहे, प्रशस्त जागा आहे, फॅन आहे, परत बघितलं तर समोर 'थार' दिसते. हे कशाच्या म्हणजे ह्याच्यावर आहे, ह्याचं काय गमक आहे? आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकताल?
ह्याचं गमक म्हणजे ते काय माझे गाय दिसतेच आज, म्हणजे हे माझी ओळख जी आहे ती फक्त माझ्या गायींमुळे आहे.
हां हां. गायींमुळे.
आणि जे काही केलं ते फक्त गायींवरच केलेलं आहे. ह्याच्यात कुठून म्हणजे असं काही नाही की कुठला बाहेरचा 2 नंबर इन्कम आहे किंवा काय आहे. आणि आमचं 'थार' घ्यायचं म्हणजे कारण असं की आमच्या डोक्यात एकच होतं की गावात जे केलं नाही ते आपण करायचं, गावानं जे केलं नाही गावापेक्षा वेगळं काहीतरी करायचं. आत्तापर्यंत आमच्या डोक्यात आम्ही 4 गायींना मुक्त गोठा केला सुरुवातीला, 2 गायींना आमच्याकडे धार काढाय मिल्किंग मशीन होती. आज बऱ्यापैकी जी लोक आहेत कशाला पैसे घालवायचं, कशाला त्रास घ्यायचा, म्हणजे याच्यामुळं मिल्किंग मशीन सुद्धा 10-10 गायींच्या धारा हाताने काढतात काही काही लोक आमच्या गावात. तर जेवढं ह्या धंद्यात तुम्ही म्हणजे हा म्हणजे जेवढं कष्ट कमी लावून घ्याल स्वतःला तेवढं ह्या धंद्यात तुम्हाला इंटरेस्ट वाढते आणि तेवढं तुम्ही ह्या धंद्यात प्रगती करताय.
झोकून द्याचाल. बरं. आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता की या बाबा आता HF मध्ये करावं का ब्रिडिंगमध्ये कुठलं काम करावं ब्रिडिंगमध्ये?
आता
ब्रिडिंगमध्ये आता सर्वच चांगले आहेत.
हं, हं, हं.
ABSचं चांगलं आहे, डेन्मार्क चांगलं आहे, बायफचे चांगले आहेत, वर्ल्ड वाईडचे एक नंबर आहेत त्याच्यापेक्षा.
आता तुमच्या त्या गोट्यामध्ये तो तयार आहेत का ABS डेन्मार्क?
हो, आत्ता माझ्याकडे डेन्मार्कचे दोन कालवडे आहेत.
बर.
40-116 आहे, 40-118 आहे.
डेन्मार्कमध्ये?
डेन्मार्क. ABSचं ज्युपिटर आहे, बायफचं आकाशदीप आहे आणि ABSचं टायसन जर्सी, जेवायचं जर्सी आहे.
बर. जर्सी आहे.
हो.
त्याचं म्हणजे लॅक्टेशन हे काय माहीत आहे का तुम्हाला? म्हणजे तुम्ही जे आता आपण ह्याच्यावर जर करायला लागलो, ब्रिडिंगवर जर आपण काम करायला लागलो तर बाबा त्यांचं काय म्हणजे लॅक्टेशन म्हणजे दिवसाचं दूध किती देऊ शकते, डेन्मार्क किती देऊ शकते, ABS काय देऊ शकते, ह्याबद्दल काय आमच्या शेतकरी बांधवांना काय माहिती देऊ शकता का तुम्ही?
आता त्यांच्या कंपनीचं तर भरपूर आहे.
आहे.
म्हणजे कसं त्यांच्या कंपनीचं 20,000, 21,000, 18,000 इथपर्यंत आहे, पण एवढं आपल्याच्यानं शक्य नाही. एक माझा एक अंदाज आहे की माझ्यातली जी कालवड तयार झालेली आहेत, माझ्या सांभाळणीनुसार कमीत कमी 5,000 प्लस तर पहिल्या येताला पिळणार.
5,000 प्लस.
हो,
दर्शक हो, आज आपण आलेलो आहे बार्डी या गावामध्ये आणि एक उत्कृष्ट दूध उत्पादक शेतकऱ्याची यशोगाथा आपण जाणून घेतलेली आहे. त्यांनी 4 गायीपासून आज कमीत कमी 50 ते 60 गायीचा गोठा आहे आणि दैनंदिन त्यांचं 450 लिटर संकलन आहे. आणि त्यांच्याकडं बघता तर एक ते नोकरदार आहेत आणि गावचे पोलीस पाटील आहेत, तरीसुद्धा ते ह्यातून वेळ काढून जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यांच्याकडे बघितलं तर 'थार' गाडी आहे, ट्रॅक्टर आहे आणि त्यांच्या जोडीला जो आपण म्हणतो ना, एक शेतकऱ्याची एक म्हण आहे की बाबा गाडीला दोन चाकं व्यवस्थित असेल तर गाडी सरळ चालते.
व्यवस्थित चालते.
तसेच आमचे ताईसुद्धा त्यांच्या मदतीला आहेत आणि हे नोकरदार असेल तर हे नोकरीला गेले तर आमचे ताई स्वतः बघतात. हेच येणाऱ्या पिढीनं आदर्श जाणून घ्यावा यांचा. तुम्ही PPR आणि UC बोललात त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.